शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून कापसाच्या जास्त उत्पादन देणाऱ्या कपाशीच्या बियाण्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या कंपनीच्या व्हेरायटीला किंवा कपाशीच्या बियाण्याला आवरेज हा चांगला झाला याचीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार चोवीसमध्ये असा व्हिडिओ तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर बघा, दोन हजार तेवीसमध्ये मी तुम्हाला काही कंपन्यांच्या व्हेरायट्या सांगतो. याच्यामध्ये मी कोणत्याही कंपनीकडून पैसे घेतले नाही किंवा कोणत्याही कंपनीचा वैयक्तिक प्रचार करत नाही. तुम्हाला मी सरसकट सांगतो. तर बघा, याच्यामध्ये जी मी क्रमवारी लावली आहे याच्यामध्ये पहिलं दुसरं असं काहीच नाही, परंतु तुम्हाला सांगायचे आहे तर एक क्रम लावावाच लागेल. तर त्यासाठी सगळ्यात पहिली ती म्हणजे तुलसी कंपनीची कबड्डी. आता कबड्डी म्हणल्याबरोबर तुम्हाला असं वाटलं असेल की मागच्या वर्षी कहर केला म्हणून, तर असं नाही. कबड्डी मागच्या वर्षी शेतकऱ्यांना खूप चांगली पिकली, उत्पादनसुद्धा चांगलं झालं. राशी कंपनीची six five nine seven seven nine ही सुद्धा व्हेरायटी मागच्या वर्षी शेतकऱ्यांना चांगली पिकलेली आहे. त्याचप्रमाणे धरती कंपनीची जी मिरिट आहे तर ही सुद्धा व्हेरायटी शेतकऱ्यांना खूप चांगली पिकली आणि बाजारपेठेमधली सगळ्यात अर्ली कपाशी म्हणून ओळखल्या जाणारी ही धरती कंपनीची मेरिट हे सुद्धा जबरदस्त शेतकऱ्यांना उत्पादन देणारी ठरली आहे. त्याचप्रमाणे प्रभात कंपनीची सुपरकॉट ही सुद्धा एक जबरदस्त व्हेरायटी ठरली आहे. त्यानंतरची कंपनी येते ती म्हणजे अंकुर कंपनी. अंकुर कंपनीची हरीश आणि कीर्ती हे सुद्धा व्हेरायटी मार्केटमध्ये चांगलाच कव्हर केलेली मागच्या वर्षी दिसून आपल्याला आलेली आहे. त्याचप्रमाणे जी दप्तरी कंपनीची जी पुष्पा ही जी व्हेरायटी आहे तर ही सुद्धा मागच्या वर्षी शेतकऱ्यांचे चांगले रिस्पॉन्स आले, तर त्यामुळे हे सुद्धा एक व्हेरायटी आपण आपल्या लिस्टमध्येही घेतलेली आहे. हे सुद्धा एक व्हेरायटी चांगली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर मोठ्या बोंडांमध्ये लागत असेल म्हणजे बिग बोंड, कारण भरपूर शेतकरी चार बाय दोनवर चार बाय तीनवर लागवड करतात, तर त्या शेतकऱ्यांसाठी धरती कंपनीची जी जियान आहे तर ही मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेली एक व्हेरायटी आहे, तर तुम्ही याचा सुद्धा उपयोग हा करू शकता. त्यानंतरची कपाशी येते ती म्हणजे कावेरी. तर ही कावेरी जी आहे तर ही कावेरी कंपनीच्या सुद्धा चांगल्या व्हेरायटी आहे. तुम्हाला तुमच्या बाजारपेठेनुसार ज्या व्हेरायट्या पिकलेल्या असेल तुम्ही त्याची लागवडही करू शकता. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून फक्त शॉर्टकट माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु जेव्हा आपलं सीझन येईल तेव्हा अजून जास्त शेतकऱ्यांच्या मुलाखती घेऊन शेतकऱ्यांना विचारून त्यांचं मनोगत ऐकून मी तुम्हाला पुन्हा बेस्ट फाईव्ह तसेच बेस्ट टेन व्हेरायट्या कोणत्या आहे त्याची माहिती मी तुम्हाला येणाऱ्या समोरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा देणार आहे. तुम सध्याची ही माहिती देण्याचा उद्देश म्हणजे ह्या व्हेरायट्यांनी मागच्या वर्षी बऱ्यापैकी चांगलं मार्केट गाजवलेलं होतं, कारण मी सुद्धा एक मार्केटिंगमध्येच आहे आणि मी सुद्धा इकडे तिकडे फिरतो, शेतकऱ्यांना मिळतो, तर त्यांचेच मनोगत ऐकून त्यांचाच अनुभव घेऊन मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे व्हेरायटी निवडत असताना तुम्ही यापैकी कोणतीही एक व्हेरायटी निवडू शकता किंवा येणाऱ्या समोरचे व्हिडिओ पाहून तुम्ही व्हेरायटी निवडली तरी चालेल. माहिती नवीन वाटली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.